बुटीचं खूप मोठं जंगल आहे सर.
हो, जडीबुटी जडीबुटी बुट्टेनाथ.
ते बुट्टेनाथ जे अपभ्रंश झालं ना, बुटी येते, बुटींचं ते हे हा आगार आहे.
हा आगार आहे.
त्या आगाराला नाव दिले
खरंय.
हे
बुट्टेना.
हम्म
झाड काय सर हे?
हे झाड
ते बारीक काळसर कलरचं लालपट कलरचं फळ लागतं छोटं, त्याला काय म्हणतात बाबा?
नाही नाही, हे बाबळ आहे वाटतं.
खातात बघा ते. बाबा नाही,
बाबळ नाही.
बाबा नाही, ते बारीक ते असं धामण्यासारखं फळ असतं.
हो हो, छोटे छोटे, हो हो, धामण्यासारखं
एक काम काम करा राव सर. अरे सर,
बोराटी, बोराटी काय
बोराटीचं झाड आहे.
एखादा याचा जर समजा
बॉटनीचा शिक्षक
एखादा आयुर्वेदिक वैद्य हे ते आता लोक तुमचे
आणि योगेश्वरीचे जेवढे लेक्चर आहेत का, लेक्चरर आहेत का, ते सगळे इकडेच आणायला पाहिजेत.
येतं इकडे सगळे बॉटनीचे सगळे इकडे येतात.
आता मला ते तुम्ही कॅक्टस सांगितलं का, मी बॉ बॉटनीला असताना तिथं
हा
बघा ती खोपे, बघा खोपे.
ब म्हणजे शिकलो, पण मला माहिती नाही की इकडं या डोंगरदड्यात कॅक्टसच आहेत सगळे म्हणून.
हम्म. त्याच्या कॅक्टसच्या सहा सात प्रजाती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या,
खाली कोण दोघा ते पाय वाटत तेव्हा तिकडे जा.
हो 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 ते
म्हणजे काटेरी, त्यात बिगर काटेरी.
वाळवंटामध्ये एक असतं.
दगडावर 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 येतात ते कॅक्टसच आहेत का ते?
हा, कॅक्टसच आहे ते.
ते द दगडा हो हो
चपट चपट पान असतं कॅक्टस निवडून
हा ते
हो हो निवडून.
हा
चला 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 चला.
ती बघा ती बघा, त्याचा फोटो काढा त्या त्या
रोड सर शोधून काढावं लागलो आपण.
क्वेश्चन.
त्या झाडाचा, त्या झाडाचा
जाऊ दे तिथपर्यंत
ओ हो हो, वाव.
नाही काय
झूम करा थोडस.
ते पक्ष्यांचे घरटे, सुगरणीचे
हम्म
सुगरण सुगरण पक्षी
सुगरणीचे घरटे आहेत का चिमण्याचे आहेत?
चिमणी
सुगरण
सुगरणीचे आहेत का?
सुगरण काय असतं? चिमणीच ते
सुगरण म्हणजे चिमणीचाच प्रकार आहे.
हे धर.
सर. इथले मच्छर काय खातात माहिती का? काय खातात आयडिया असेल तुम्हाला काय?
हा हा काय काय आता ते काय ते छोटे.
अहो ते पान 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 शोषून खातात, पान.
हो हो, इथले मच्छर सुद्धा हेल्दी आहेत हा. माणूस इतका हेल्दी नाही.
एवढा मच्छर असतो, एवढा मच्छर, एवढा
अरे वाटाणे मच्छर खरंय ना.
चावला त्या विषयी म्हणून सांगितलं मला.
नाही हो, आपल्याला सजा आहे हो, आपण घरात राहतो,
काय वातावरण
आपल्या त्या डोंगरापेक्षा चॅलेंजिंग डोंगर आहेत.
तोडू तोडू काढते सदा म्हणून.
आपल्याला मोठं होऊ देत नाहीत. इथे आपण मोठे होऊ शकतो. आपल्या शक्तींचं आपल्याला प्रदर्शन इथं खरं लक्षात येतं की आपल्यात कोणत्या शक्ती आहेत,
नाही, तुम्हाला तिकडे पण आपल्या मुकुंदराजकडे पण आहे
आणि तुमची कॅप आणि इथं स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स काय असतं ते इथं माहित होतं.
कॅपॅसिटी. हा, ते इथं माहिती होतं. हे काय घर म्हणजे सुरक्षित आहे हो, स्ट्रगल नाहीच तिथं.
सेफ झोन माहित ना आपण.
<laughs> सेफ झोन मध्ये राईट.
तुम्हाला जगण्यासाठी जर तो रोज हे करावं लागतं ना धडपड, तर ते मग ते गट्स माणसं हे करते.
धडपड हा, तर तुमच्यामधल्या शक्त्या बाहेर येतील. खरंय खरंय.
आणि इन जनरल मध्ये माणूस मरून जातो.
हा, इन जनरल मध्ये, पण संघर्षामध्ये नाही मिळत.
हा संघर्षामध्ये नाही नाही आता समजा इथं जंगलामध्ये कुठूनही तुमच्याकडे एक वाघ येऊ शकतो आणि खाऊन टाकू शकतो तुम्हाला.
हा हा हो, त्याच्यामुळं सतत सावध राहावं लागतं.
सतत सावध.
तिथं काय सतत झोपलेल्या अवस्थेत.
आपल्या घरात झोपलेला जायचं का?
<laughs> वा वा, थोडस जाऊन वापस येऊ, जास्त नको, जास्त नको.
कसं चालतं मला काय चाललं का? आम्ही खालून खालून गेलो त्या नदीतून.
वा वा. हे पुन्हा काय झालंय आता, पाऊस पडल्यामुळं
खालून खालून जायचं, खालून चढायचं.
हिरवळ वाढली आणि लपण वाढलेलं आहे आणि मित्र
हा हिरवळ वाढली. हो हो हो. हम्म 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 हम्म.
थोडंसं काळजी घेऊन जावं लागेल.
हा.
लपलं मुळतो हे जरा हे.
आलो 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 आलो. हां,
<laughs> ते बघायला लगेच
मी तर कंपनीत आम्ही सगळे.
पक्षी सगळे, पक्षींनी निहाळणी केली.
हां,
कोण कोण आलंय ते?
दिवस दिवस अं, कसा जातो ते सगळं नाही.
नाही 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 काहीच नाही हो.
काहीच
आता ते नैराश्य वगैरे आता सध्या सगळीकडे चालू आहे लॉकडाऊन असल्यामुळे.
नाही. रशा म्हणजे
परंतु ह्या निसर्गामध्ये आल्यावर कुठलंच एक सेकंद सुद्धा माणूस नैराश्यामध्ये राहू शकत नाही, इतकं फ्रेश राहू शकतो.
फ्रेश.
आणि घरं बांधलेत फ्रेश राहण्यासाठी, पण ते घरं फ्रेश राहतच नाही. किंवा गावं वसवले तर फ्रेश राहण्यासाठी, पण ते नाही, ती नैसर्गिक लाईफ नाही.
मी काय म्हणतो, तर इथं एखादी झोपडी, हं, एखादं वेल कन्स्ट्रक्टेड छोटंसंच दोन एकच रूम इथं बांधा तुम्ही आणि मग जगा लाईफ.
हो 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 हो, राईट राईट. नाही नाही, ती लाईफ आहे. चला हळूहळू जाऊ.
गेले पुढे सर.
हां, थोडं थोडं हळूहळू जाऊ.
चला. आओ आओ.
नाही, मला तर इतकी आवड निर्माण झाली. आम्ही दर रविवारी असतो अशा नैसर्ग निसर्गरम्य वातावरणात. काही हो, एक दिवस एक दिवस निसर्गात.
तुम्ही राहायला कुठं, राहायला कुठं मग?
आडसला
अडसला अडसला.
हां हां
अंबाजोगाईला येणार आहे. मला आता खूप म्हणजे पश्चाताप होत आहे की मी दोन तीन वर्ष अंबाजोगाईला आलो नाही, कारण हे नैसर्गिक संपदा आजच बघायला मिळाली मला.
हम्म. अरे सर, हे असलं जवळपास
हळू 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 हळू.
तीनशे तीनशे चारशे एकर ते एरिया आहे सगळं.
तीनशे चारशे एकर, अरे बापरे.
पेक्षा असेल कमी, जास्त असेल, कमी नाही.
आणि इथं झाडांची वैविध्यता.
त्यात वाईट एका गोष्टी वाटतं, ही जे मध्ये मध्ये जे इंग्रजी झाड लागत का, त्याचा प्रॉब्लेम फक्त
हो हो, त्यांच्यामुळं थोडंसं इथलं वनीकरणाला थोडासा अडचण.
ऑक्सिजन कमी झाला इथला.
खाली वाकूनच जावं लागेल.
हां, आपण ना भेट घेतो हे.
हां हां हां,
या सर, या या ना, कंटिन्यू करा.
ओके. म्हणजे जे सरकारी झाडं लावलेत त्याला अडचण झाली समजा, ऑक्सिजन त्याच्यामुळे मिळत नाही.
ऑक्सिजन मिळत नाही सध्या हो. हां
वा वा वा. नाही नाही, सरकारी लोक हे असेच असतात का? कशा कुठंच ऑक्सिजन मिळू देत नाहीत.
हां.
सगळे नाराज व्हायचे हो सरकारी, आम्ही पण सरकारीच आहे.
मनमोहन सिंगच्या काळामध्ये मनमोहन सिंग जेव्हा लोन पाहिजे होतं बँकेकडून, देतो म्हटले, पण एक अटी, तुम्ही झाड लावा.
हा हा हा, हो हो हो, हा हा हा
हम्म.
हा हा हा.
वनीकरणामध्ये सगळे इंग्रजी झाड लावले त्यांनी.
इंग्रजी झाडं लावलेत बघा. इंग्रज लोक गेले पण त्यांनी लय गोष्टी सोडून गेले इकडे.
मनमोहन सिंग काल परवा लावलं सर, हे पंधरा वीस वर्षापूर्वी.
हो हो
मग तुम तुम्ही जेव्हा वनीकरण केलं, तुम्ही झाड लावले, तुम्ही आलं तुम्हाला, तुम्ही झाड लावले का?
हो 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 हो, लावले लावले.
हे सगळे इंग्रजी झाड आहेत.
हो हो, इंग्रजी झाड आहेत. वा वा. नाही नाही, वनीकरण आता झाले तर गावाच्या आसपास.
तुम्हाला माहिती का झाड लावायचे कोणते?
हो हो, पळस, पारंपरिक झाडं जे आपले आयुर्वेदिक वड.
पारंपरिक झाड, वड, पिंपळ,
हा,
हम्म.
लिंब.
लिंब हो.
नाही नाही, खरे खरे.
आणि म- मी कुठल्या पक्षाचं समर्थन करत नाही कधीच, पण गव्हर्नमेंट ऑफ मोदींचं एक खास वैशिष्ट्य आहे की कमीत कमी.
हो हो हो, धोरण आहे. हा, हो हो.